अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतीच माझी लाडकी बहीण या जी योजना आहे ती जाहीर केलेली आहे अर्थसंकल्पामध्ये. अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या या योजनेचे लाभार्थीसाठी जे अर्ज भरण्याची तारीख आहे ती कालपासून सुरू झालेली आहे आणि त्यासाठी राज्यभरातील तहसील कार्यालयावर उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी महिला मंडळींनी गर्दी केल्याचं पाहिलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पात्रता नेमकी काय आहे आणि या योजनेसाठी फॉर्म कसा भरावा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी आपल्याला जाणून आपण घेऊयात की यासाठी कोण पात्र आहेत आणि या योजनेचं नेमकं आधी स्वरूप काय. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण अर्थात DBT मार्फत बँक खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये देण्यात येणार आहेत. तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 पेक्षा कमी लाभ येत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी कोण आहेत? पहिली अट आहे, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला पात्र आहेत. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत त्या लाभार्थी होऊ शकतात. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांचे बँक खाते असणं आवश्यक आहे. याशिवाय लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम जी 2.5 लाखांपेक्षा जास्त नसली पाहिजे. अपात्र कोण होऊ शकतं? ज्यांचं एकत्रित रक्कम जी आहे कुटुंबाची उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, सदस्य आयकर दाता आहे, कुठल्या एका कुटुंबातला जर सदस्य आयकरदाता असेल किंवा कुठला अजून कोणी जर लाभ घेतला असेल त्या योजनेचा, चार चाकी वाहन असेल, सरकारी नोकरीवर किंवा पेन्शन घेणारे असतील तर त्यांच्यासाठी ही योजना जी आहे ती लागू असणार नाही आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया नेमकी काय? अर्ज भरण्याची सुरुवात 1 जुलैपासून म्हणजे कालपासून सुरू झालेली आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 जुलै आहे, म्हणजे केवळ 15 दिवसांची तारीख आहे. यानंतर प्रारूप निवड यादी प्रकाशित जी होणार आहे ती 16 ते 20 जुलै दरम्यान होणार आहे. प्रारूप यादीवर हरकती ज्या आहेत त्या 21 ते 30 जुलै दरम्यान असतील आणि लाभार्थी अंतिम निवड यादी जी आहे ती 1 ऑगस्ट रोजी प्रकाशित केली जाईल. आणि पैसे कधी येणार? 1,500 रुपये प्रति महिना जे देणार आहे ते पैसे नेमके कधी येणार आहे? तर 14 ऑगस्ट पासून तुमच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात होईल आणि दर महिन्याच्या 15 तारखेच्या आत लाभार्थ्यांच्या खात्यावर 1,500 रुपये प्रति महिना त्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे ही जी योजना आहे यासाठी तुम्हाला काय काय आवश्यक आहे मी ते सांगितलं. पण आता या योजना जर तुम्हाला यासाठी लाभार्थी व्हायचा असेल किंवा या योजना करायच्या असेल तर तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहेत? आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक आणि तुमचा फोटो ही कागदपत्रे आवश्यक आहेत. अंगणवाडी सेविकेकडे किंवा सेतू कार्यालयात जाऊन तुम्ही या योजनेसाठी जे आहे या योजनेसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. याशिवाय नारी शक्तिदूत ॲप यावर देखील जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला त्यांची पुढची जी प्रोसेस आहे ती तिथे तुम्हाला कळेल. तुमचा फॉर्म, सत्यपथा जे प्रमाणपत्र तुम्हाला तिथे द्यावं लागेल, तुमचा उत्पन्नाचा दाखला तिथे द्यावा लागेल, रेशन कार्ड तुम्हाला द्यावं लागेल आणि हे केल्यानंतर तुम्ही तुमचं एक एफिडेव्हिट हमीपत्र दिल्यानंतर तुम्ही या योजनेसाठी पात्र होऊ शकतात. म्हणून जर अजूनही तुम्ही फॉर्म भरला नसेल, तुमच्या आसपास जर कोणी गरजू महिला असतील तर त्यांच्यासाठी मुख्यमंत्री Ladki bahin yojana ही एक चांगली योजना आहे, ज्या अंतर्गत त्यांना 1,500 रुपये प्रति महिना मिळणार आहे. ही संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला सांगितली आहे. याशिवाय दोन वेबसाईट आहेत, त्या तुम्हाला स्क्रीनवर दिसतील की या वेबसाईटवरून तुम्ही भरू शकता. महाभारतीची आहे आणि लाडकी बहीण यासाठी एक वेगळी वेबसाईटसुद्धा शासनानं काढलेली आहे आणि त्या योजनेसाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही या खालच्या वेबसाईटवर तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.